नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Gaonwala Techie Marathi YouTube चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत की समाज कल्याणमार्फत जी वसतिगृह योजना चालवली जाते त्या योजनेसाठी तुम्ही अर्ज कसा करू शकता, अटी शर्ती काय असतील किंवा तुम्हाला काय लाभ भेटेल आणि काय काय डॉक्युमेंट लागतील, संपूर्ण विषयावर आपण कंप्लीट डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. तर कुठलाही उशीर न करता, वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओ सुरू करूया. त्याबद्दल जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला इथं पाहायला मिळते. तर बघा मित्रांनो, स्क्रीनवर दिसत असेल की योजनेचे लाभ स्वरूप म्हणजे याच्यात तुम्हाला काय भेटेल तर मोफत राहण्याची सोय, निवास, भोजन, जेवण भेटेल, अंथरूण पांघरण, ग्रंथालयाची सुविधा भेटेल. त्या त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांना प्रतिवर्षी दोन गणवेश भेटतील. त्यासोबतच क क्रमिक पाठ्यपुस्तकं, वह्या, स्टेशनरी इत्यादी सुद्धा भेटेल तुम्हाला. त्यानंतर वैद्यकीय आणि अभियांत्रिकी विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासक्रमानुसार जे पण साहित्य असेल, जसे स्टेथोस्कोप असेल, ॲप्रॉन असेल, ड्रॉइंग बोर्ड असेल, बॉयलर सूट असेल, असे जे पण साहित्य असेल ते भेटून जाईल. त्यासोबतच वसतिगृहातील विद्यार्थ्यांना त्यांच्या दैनंदिन खर्चासाठी निर्वाह भत्तासुद्धा भेटेल. ठीक आहे मित्रांनो, हे अशा प्रकारचा लाभ असेल. आणि याच्यासाठी अटी शर्ती काय आहेत बघा मित्रांनो, तर गुणवत्तेनुसार प्रवेश देण्यात येत येईल, म्हणजे तुमची जी गुणवत्तेनुसार मेरिट लिस्ट लागेल त्याच्यानंतरच तुम्हाला हॉस्टेलमध्ये ॲडमिशन भेटेल. त्यानंतर विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. ठीक आहे मित्रांनो, या अटी शर्ती तुम्ही एकदा पुन्हा एकदा तुमच्या समाज कल्याण ऑफिसला किंवा त्याच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही कन्फर्म करून घेऊ शकता. तर आता आपण मेन अर्ज कसं करायचा ते पाहूया मित्रांनो. सर्वात अगोदर तुम्हाला मी हे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथून तुम्ही या वेबसाईटवर यायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला युजर नेम टाकायचा आणि पासवर्ड टाकायचा. जर तुम्ही याच्या अगोदर अर्ज केलेला असेल, तुमचा हॉस्टेलला नंबर लागलेला असेल तर तुम्ही अर्ज केलेला असेल, त्याच्याजवळ त्याच्यामुळे तुमच्याजवळ युजर नेम आणि पासवर्ड दोन्ही असतील. ठीक आहे मित्रांनो, पण समजा तुम्ही पहिल्यांदा अर्ज करत असाल आणि नवीन असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर रजिस्टर नावाचा एक ऑप्शन आहे मित्रांनो, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यात क्लिक केल्यावर इथे एक युजर नेम क्रिएट करायचा, म्हणजे तुम्हाला स्वतःला असा युजर नेम की जे तुम्हाला आठवण असेल, कारण प्रत्येक वेळेस लॉग इन करायला तुम्हाला युजर नेम आणि पासवर्डची आवश्यकता असते. मग ती तुमचा आधार नंबर असू शकतो, मोबाईल नंबर असू शकतो किंवा तुमचं नाव सोबत तुमचं जन्मतारीख असू, काही ते तुम्हाला जसं आठवण असेल ते. आणि चेक अवेलेबिलिटी याच्यावर क्लिक करायचं. जेव्हा इथं अवेलेबल असा ऑप्शन येऊन जाईल म्हणजे तुम्ही ते युजर नेम यूज करू शकता. त्यानंतर तुम्हाला एक पासवर्ड टाकायचा आहे इथं, जे तुम्हाला आठवण असेल तेच पासवर्ड पुन्हा कन्फर्म पासवर्डमध्ये टाकायचा आहे. ते झाल्यावर ते ईमेल I D टाकायचे मित्रांनो, शंभर टक्के टाकायचे आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचे. ईमेल I D आणि मोबाईल नंबर टाकल्यावर सेंड ओ टी पी नावाचा बटन आहे, दोन्ही जागी आहे, दोन्ही जागी सेंड ओ टी पी करायचं आणि ईमेल I डीवर एक ओ टी पी, ते ओ टी पी तर तुम्हाला सेंड ओ टी पी केल्यावर ते व्हॅलिडेट ओ टी पीचा ऑप्शन येईल, त्या बॉक्समध्ये तो टाकून व्हॅलिडेट करून घ्यायचा आहे. त्याच प्रकारे मोबाईल नंबरचा ओ टी पी सेंड केल्यावर मोबाईल नंबरच्या खाली इथे एक बॉक्स येईल व्हॅलिडेट ओ टी पीचा, तिथं ओ टी पी टाकून ओ टी पी व्हॅलिडेट करून घ्यायचे आहे. त्यानंतर हा कॅप्चर कोड टाकून तुम्हाला सेव्ह करायचा आहे. त्यानंतर सेव्ह केल्यावर तुम्ही तुमचा युजर I D, password म्हणजेच एक रजिस्ट्रेशन होऊन जाईल. त्याच्यानंतर तुम्ही या पेजवर येऊन जा. इथं आल्यावर तुम्हाला सर्वात अगोदर जे युजर नेम तयार केला होता ते टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पासवर्ड टाकायचा आहे. त्याच्यानंतर हे जी माहिती आहे म्हणजे कॅप्चर कोड आहे ते भरून घ्यायचा आणि लॉग इन करायचा. आता मित्रांनो, इन केस तुम्ही गेल्या वर्षी रजिस्टर केलेला असेल ऑनलाईन सेंटरला जाऊन किंवा कुठेही केलं असेल आणि तुम्हाला युजर नेम किंवा पासवर्ड माहीत नाही, तर त्यासाठी काय करायचं मित्रांनो, फॉरगेट पासवर्ड याच्यावर क्लिक करायचा आणि इथे युजर नेम टाकून सेंड ओ टी पी करायचा. तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरला आणि ईमेलला ओ टी पी जाईल, तिथे तुम्हाला लिंक येऊन जाईल फॉरवर्ड पासवर्ड रिसेट करायचा. ठीक आहे मित्रांनो. आणि समजा युजर नेम विसरला तर इथं फॉरगेट युजर नेम करायचं, इथं तुमचा आधार नंबर टाकायचा आणि इथं चेकमार्क करायचा आणि सेंड ओ टी पी करायचा. तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे आणि तुम्हाला युजर नेम भेटून जाईल. ठीक आहे मित्रांनो, अशा रीते तुम्ही लॉग इन करू शकता. आता मी लॉग इन केलात हे समजून पुढची प्रोसेस दाखवतो मित्रांनो. पहिल्यांदा लॉग इन केल्यावर मित्रांनो तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज येईल जिथे तुम्हाला आधार ऑथेंटिकेशन करायचा असतो. इथं तुम्हाला विद्यार्थ्याचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यावर खाली एक चेकमार्क दिसेल, त्याला चेकमार्क करायचा आणि सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं. सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक केल्यावर तुमचा जो व्हॅलिडेट ओ टी पी, एक ओ टी पी जाईल आधारला रजिस्टर असलेल्या मोबाईल नंबरला, तो ओ टी पी तुम्हाला इथं एंटर ओ टी पी या बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि व्हॅलिडेट ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट ओ टी पी या बटनावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर असा एक पॉपअप येईल जिथे सक्सेसफुली व्हेरीफाय झालेलं येईल. त्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल जिथं तुमचा आधार नंबर, तुमचं नाव आधारवर जसं आहे, लिंग, जन्मतारीख ऑटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर इथं मोबाईल नंबर आणि ईमेल ॲड्रेस आहे ते तुम्ही चेंज करायचं असेल तर चेंज करू शकता. तिथं पुन्हा ओ टी पी टाकून व्हेरीफाय करावं लागेल. त्यानंतर जतन करा या बटनावर क्लिक करायचं. लॉग इन केल्यावर मित्रांनो तुमच्यासमोर अशा प्रकारचा एक इंटरफेस येईल. ठीक आहे मित्रांनो, इंटरफेस आल्यावर इथं तुम्हाला उजव्या साईडला तुमची फोटो दिसेल जो आधार कार्डवर असेल. त्यानंतर तुम्हाला इथं social justice and special assistant department इथे एक ऑप्शन आहे मित्रांनो, click below to apply department hostel scheme. इथे दोन आहे, other backward Bahujan welfare department आणि social justice and so special assistant department. तर आपल्याला समाज कल्याण मार्फत करायचं असल्यामुळे आपण social justice and special assistant department याच्यावर क्लिक करायचं. मित्रांनो, याच्यावर क्लिक केल्यावर अशा प्रकारचा डॅशबोर्ड येईल. इथे तुम्हाला वसतिगृह अर्ज आणि स्वाधार योजना असं लिहिलेलं असेल. आपल्या वसतिगृहासाठी अर्ज करण्यासाठी इथे तुम्हाला अर्ज करा या बटनावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यावर तुमच्या प्रकारे अशा प्रकारचा काही इंटरफेस येईल. इथं मित्रांनो तुम्हाला आठ स्टेप फॉलो करायचे आहेत, ज्याच्यामध्ये पहिला असेल वैयक्तिक माहिती, त्याच्यानंतर पत्ता तपशील तुमचा, त्यानंतर पालकांच्या पत्त्याचा तपशील, त्यानंतर चालू अभ्यासक्रम असेल, त्यानंतर मागील वर्षीचा अभ्यासक्रम असेल, त्यानंतर इतर तपशील असतील आणि वसतिगृह तुम्हाला निवडायचं आहे, कोणत्या वसतिगृहात तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे, तुमचं कॉलेज कुठं आहे त्यानुसार, त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. ठीक आहे मित्रांनो, तर अशा रीती तुम्हाला सहा स्टेप कंप्लीट आहे. तर आपण आता फर्स्ट स्टेपमध्ये वैयक्तिक माहितीपासून सुरू करूया. तर मित्रांनो इथं तुम्ही नवीन अर्जदार आहात का विद्यमान आहात हे विचारलं गेलं आहे. विद्यमान असेल तर विद्यमान क्लिक करा, नवीन असाल तर नवीन क्लिक करा. आणि विद्यमान क्लिक केलात तर बघा तुम्हाला काय ऑप्शन येतील. विद्यमान म्हणजे तुम्ही ऑलरेडी आहात, तर तुम्हाला अभ्यासक्रमाचा प्रकार तुमचा कोणता आहे तो निवडावा लागेल. त्यानंतर वसतिगृह जिल्हा कोणता आहे तुमचा ते निवडावे लागेल. त्यानंतर वसतिगृह तालुका कोणता आहे ते निवडावं लागेल आणि तुमचा वसतिगृहाचं नाव काय ते तुम्हाला इथं निवडावं लागेल. आणि नवीन असाल तर मग तुम्हाला फक्त अभ्यासक्रम निवडायचा, सेकंडरी किंवा जे ऑप्शन असतील ते. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर इथं वसतिगृह किंवा स्वाधार सेवेसाठी अर्ज करा. ठीक आहे मित्रांनो. तर आता सध्याला तर वसतिगृह चालू आहे, त्यामुळे वसतिगृहच होणार. तुम्ही स्वाधारवर क्लिक केलं तर बघा अशा प्रकारे तुम्हाला येईल की ते Swadhar scheme is process is now close for new application असं सांगण्यात येईल. ठीक आहे मित्रांनो. आता हे माहिती लिहिल्यावर इथं तुमचं अर्जदाराचं पूर्ण नाव ऑटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर तुमचं जेंडर ऑटोमॅटिकली येऊन जाईल आणि आधारनुसार जन्मतारीख, कारण आपण ऑलरेडीच आधारला लिंक केलेला आहे मित्रांनो ओ टी पी टाकून, त्यामुळे आता इथं वय पण ऑटोमॅटिक येऊन जाईल, तुमचा मोबाईल क्रमांक ऑटोमॅटिक येऊन जाईल, कारण तुम्ही रजिस्ट्रेशन करताना मोबाईल नंबर दिला. त्यानंतर इथं तुमची वैवाहिक स्थिती असेल मित्रांनो, तुम्ही मॅरिड आहात अनमॅरिड आहात ते तुम्हाला निवडा. तर विद्यार्थी अनमॅरिडच असतात, त्यामुळे अनमॅरिड निवडायचं आहे. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर वडील हयात आहेत का हे विचारलं गेलेलं आहे, तर असतील तर हो होय आणि नसतील तर नाही. नाही केला तर मग इथं तुम्हाला पुढचे ऑप्शन डिसमोड होऊन जाते, म्हणजे चालू होणार. पण हो केला तर मग तुम्हाला इथं वडिलांचं नाव टाकायचं आहे. त्याचप्रकारे आई हयात आहेत का नाही विचारलं गेलेलं आहे, मग असतील तर त्यांचं नाव टाकायचं. मग आता हे जर दोन्ही हयात नसतील तर मग इथं तुम्हाला अनाथ जे आहे हे ऑप्शन ओपन होईल आणि इथं तुम्ही अनाथ कोणाच्या संरक्षणात आहात ते तुम्हाला इथं नाव टाकायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, अशा रीत्या तुम्हाला हे संपूर्ण माहिती भरून घ्यायची आहे. ही माहिती झाली, आता आपण पुढे जाऊया. आता मित्रांनो आपल्याला इथं जातीचा तपशील विचारला गेलेला आहे. तर जातीच्या तपशीलमध्ये आपल्याला आपली कास्ट निवडायची मित्रांनो. तर तुमची जे पण असेल S C, O B C, B G N T, S T, orphan, अनाथ जे असतात, ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर एस बी सी किंवा एस सी बी सी यापैकी तुम्हाला जी तुमची कास्ट प्रवर म्हणजे कॅटेगरी असेल ते निवडायची आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला जातीचे ऑप्शन येतील मित्रांनो. इथून तुम्हाला तुमची जी जात आहे कास्ट सर्टिफिकेटवर ते निवडून घ्यायचे आहे मित्रांनो. ठीक आहे, व्यवस्थितरित्या निवडून घ्या. त्यानंतर तुम्हाला तुमचा कास्ट सर्टिफिकेटचा नंबर इथे टाईप करायचा मित्रांनो, जो तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवर नंबर असेल. त्यानंतर तुमचा कास्ट सर्टिफिकेट कोणत्या जिल्ह्याकडून जारी झालेला, म्हणजे तुमचा होम जिल्हाच असेल तो, तुमचा रहिवासी जिल्हा, तो तुम्हाला इथे निवडायचा. तो निवडल्यावर अर्जदाराचे नाव ऑटोमॅटिकली इथं येऊन जाईल. अं, त्या डॉक्युमेंटवर जर काही प्रॉब्लेम असेल नावात तर इथं बरोबर करून घ्या. त्यानंतर कोणी जारी केले म्हणजे तुमचा डॉक्युमेंट कोणाकडून मिळाला तुम्हाला, जसे की सब डिव्हिजन ऑफिसर किंवा डेप्युटी कलेक्टरचा ऑप्शन आहे, ते तुम्हाला निवडायचं आहे. आणि तुमचा डॉक्युमेंट कधी जारी झाला ते तुम्हाला इथे तारीख निवडून घ्यायची आहे. ही माहिती जात तपशील भरल्यावर आपल्याला आदिवासी तपशील विचारलं गेलेला आहे, ज्याच्यामध्ये सांगितलेलं आहे जसं की अगोदरच कंडिशन होती की तुम्हाला महाराष्ट्र रहिवा राज्याचा रहिवासी असायला आवश्यक आहे.
तर बघा इथे मित्रांनो, महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचा पुरावा यापैकी एक. याच्यामध्ये तुम्ही काय देऊ शकता? Age, nationality and domicile certificate. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर रेशन कार्ड, त्यानंतर तुमचं मतदान कार्ड किंवा जन्म तारखी प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, हे एवढे डॉक्युमेंट तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात म्हणून प्रूफ करण्यासाठी देऊ शकता. ठीक आहे मित्रांनो. आणि ठीक आहे मित्रांनो, आता तुम्ही महाराष्ट्राचे अधिवासी आहात, अल्पवयीन अर्जदाराच्या बाबतीत कृपया पालकाचे अधिवासी प्रमाणपत्र माहिती सादर करावी. समजा अर्जदार हे अठरा वर्षापेक्षा कमी असेल तर मग त्यावेळेस त्यांच्या पालकांचा प्रमाणपत्र जोडायचा. कोणता डोमेशियल प्रमाणपत्र जोडायचा मित्रांनो, आहे किंवा नाही, नसेल तर नाही करायचा, कारण आपण राशन कार्ड ते जोडा, असेल तर मग हो करायचं. इथं तुमचा डोमेशियल तुमच्या वडिलांच्या किंवा पालकाचा, जे विद्यार्थीचे पाल पालक आहेत त्यांचे इथं डोमेशियल जे सर्टिफिकेट असतो तो नंबर टाकायचा आणि कोणी इश्यू केला आहे, तहसीलदार, नायब तहसीलदार, सब डिव्हिजन ऑफिसर, डिफी डेप्युटी कलेक्टर किंवा एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट जे पण केले ते तुम्ही इथं निवडायचं आहे आणि सेव्ह या बटनावर क्लिक करायचं. ठीक आहे मित्रांनो. आता ही संपूर्ण माहिती आपण सेव्ह केलं तर सेव्ह केल्यावर आपल्याला आता सेकंड पेजवर जायचं आहे, म्हणजेच पत्ता तपशीलमध्ये येऊन जाऊ बघा. पत्ता तपशीलमध्ये आल्यावर आपल्याला इथं आता पत्ता विचारला गेलेला आहे. ठीक आहे, अर्जदाराचा कायमचा पत्ता, इथे विद्यार्थ्याचा पत्ता लिहायचा, पत्ता क्रमांक एक, आणि त्यानंतर राज्य महाराष्ट्र ऑटोमॅटिकली असेल मित्रांनो. त्यानंतर जिल्हा निवडायचा आहे, तुम्ही कोणत्या जिल्ह्याचे रहिवासी आहात विद्यार्थी, त्यानंतर तालुका आणि त्यानंतर गाव आणि त्यानंतर पिनकोड हे टाकून घ्यायचा आणि सध्याचा पत्ता टाकायचा आहे. हे अर्जदार वर जे आहे अर्जदाराचा कायमचा पत्ता, त्यानंतर अर्जदाराचा सध्याचा पत्ता. समजा दोन्ही एकच असतील तर कायमचा पत्ता सारखा या बटनावर तुम्हाला चेकमार्क करायचा, म्हणजे खालचे ऑप्शन भरायची आवश्यकता पडणार नाही. पण वेगळं काही असेल तर मग तुम्ही इथं फिलअप करू शकता जसं आपण वर केलेला आहे. आणि जतन करा आणि पुढे पुढील या बटनावर क्लिक करा. हे झाल्यावर आता पालकाचा पत्ता, पालकाच्या पत्त्यामध्ये पालकाचा पत्ता टाकायचा आहे. जसं आपण आपला पत्ता अर्जदाराचा पत्ता लिहिलो होतो त्याच प्रकारे तुम्हाला इथं टाकायचा आहे. राज्य निवडायचा, जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडून घ्यायचा आहे, गाव निवडायचा आहे, त्यानंतर पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड टाकल्यावर ईमेल I D असेल तर टाका, त्यानंतर मोबाईल नंबर मात्र शंभर टक्के तुम्हाला टाकावा लागेल, कारण ज्या ज्या ऑप्शन पुढे लाल कलरचा स्टार मार्क आहे मित्रांनो ते भरणं कंपल्सरी आहे. बघा इथे taluka is mandatory, district is mandatory, mobile number is mandatory असं सांगितलं. त्यानंतर आता इथं पुन्हा स्थानिक पालकाच्या पत्रव्यवहाराचा पत्ता, म्हणजे हे काय पालकाचा कायमचा पत्ता आणि स्थानिक पालकाचा पत्ता, तर दोन्ही एकच असतील तर मग याच्यावर क्लिक करा, नसेल तर मग इथं तुम्ही ते सुद्धा भरून घ्या आणि जतन करा आणि पुढील या ऑप्शनवर क्लिक करा. आता आपल्याला पुढे गेल्यावर आपण काय येईल चालू अभ्यासक्रम ऑप्शनमध्ये. तर मित्रांनो आता आपण संपूर्ण माहिती सेव्ह केल्यावर अशा प्रकारे तुम्हाला पॉपअप येईल. हे पॉपअप तुम्हाला क्लोज करून टाकायचं आहे आणि आता आपल्याला चालू अभ्यासक्रम टाकायचा आहे. तर चालू अभ्यासक्रममध्ये मित्रांनो तुम्हाला तुम्हाला संस्थेचं राज्य महाराष्ट्र असेल मित्रांनो, त्यानंतर संस्था जिल्हा निवडायचा आहे, जो पण तुमचा जिल्हा असेल तो तुम्ही निवडून घ्यायचा आहे. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला संस्था तालुका निवडायचा आहे, त्यानंतर शाळेचं नाव टाक निवडायचं आहे, ऑटोमॅटिकली येऊन जाईल. तुमच्या संस्थेचा तालुका सिलेक्ट केल्यावर शाळेचे नाव येऊन जाईल. त्यानंतर शाळेचे नाव निवडल्यावर युडिस्क नम कोड ऑटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला मानांक निवडायचा आहे, म्हणजे कितीला आहात तुम्ही, आठवीला. चालू अभ्यासक्रम मित्रांनो, आता तुम्ही कितीला आहात, आठवीला आहात, नववीला आहात, दहावीला आहात. त्यानंतर पूर्ण किंवा पाठ्यपुरावा म्हणजे आता तुमचं झालेलं आहे का चालू आहे, तर आपल्या चालू अभ्यासक्रमामध्ये पर्सुईंग येतो मित्रांनो, पर्सुईंग. त्यानंतर प्रवेश कधी झाला तो तुम्हाला इथं निवडायचा आहे आणि पात्रता अभ्यासक्रमातील कोणतीही तफावत आहे का, असेल तर येस केल्यावर तुम्हाला अंतर किती आहे म्हणजे गॅप आहे का सध्याच्या अभ्यासक्रमामध्ये, नसेल तर नो करा, असेल तर मग इथं तुम्हाला किती गॅप आहे, एक वर्ष दोन वर्ष ते सांगावे, तर इथं नो केलं. ठीक आहे मित्रांनो, हे झाल्यावर आपल्याला पुढे आता मागील अभ्यासक्रम याच्यावर येऊ आपण. एकदा सेव्ह केल्यावर आपण मित्रांनो आता मागील अभ्यासक्रममध्ये येऊ. ठीक आहे मित्रांनो, आता इथं जास्त होत आहे, मी लेवल करून घेतो. ठीक आहे, आता दिसत असं तुम्हाला. तर इथं मित्रांनो पुन्हा तुम्ही आता मागील वर्षात जे हे करत होता ते तुम्हाला निवडायचं आहे. तर इथं काय करायचं मित्रांनो, मागील वर्षी म्हणजे आता समजा मी आठवीला आहे तर गेल्या वर्षी सातवीला असेल मित्रांनो, तर सातवीला मी कोणत्या शाळेत होतो त्यासाठी सर्वात अगोदर आपल्या संस्थेचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे, त्यानंतर तालुका निवडायचा आहे, शाळेचं नाव निवडायचं आहे, युडेस्क नंबर ऑटोमॅटिकली येईल. मग आता मागे कितीला, आता मी यावेळेला आठवीला होतो तर सातवीला होतो, तिथे निवडायचा. ठीक आहे मित्रांनो, एक्झाम्पलमध्ये देत आहे मित्रांनो. त्यानंतर पूर्व झाले का, कंप्लीट झाले का ते तुम्हाला इथं निवडायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, निवडल्यावर तुम्हाला प्रवेशाची तारीख निवडायची आहे आणि त्यानंतर पाठ्यक्रम अभ्यासक्रम तफावत आहे का ते करायचं आणि पुढे या बटनावर क्लिक करायचं आहे. पुढे या बटनावर केल्यावर आता आपल्याला काही माहिती विचारली गेलेली आहे, जसे की मॅट्रिक पूर्व संस्था, तर आपल्याला गेल्या वर्षी किती पडले होते टक्के याच्याबद्दलची माहिती आपल्याला द्यायची आहे. संस्थेचा जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर तालुका निवडायचा आहे, त्यानंतर शाळेचं नाव पुन्हा निवडायचं आहे, युबीएस नंबर ऑटोमॅटिकली. आता इथं बघा मी एट क्लासमध्ये केलं होतं त्यामुळेच मला सेवन्थ क्लासचा ऑप्शन नव्हता, पण आता मला आलेला आहे मी पुढे सेव्ह केल्यामुळे. ठीक आहे, आता आपल्याला इथं जन कधी स्टार्ट झालं आपलं वर्ष ते तुम्हाला इथं निवडायचं आहे, म्हणजे एज्युकेशन वर्ष. आता समजा मी यावर्षी पंचवीसला आठवीत आहे तर माझं चोवीसला चालू झाला तर ते निवडायचं. उत्तीर्ण झालेलं वर्ष पंचवीस आहे मित्रांनो. त्यानंतर परिणाम काय, पास आहे, एटी किती आहे, फेल आहे तर पास आहे. टक्केवारी टाकायच्या मित्रांनो, इथं वर्ग खोलीत रँक म्हणजे तुम्ही तुमच्या वर्गात किती होतात ते टाकायचं आहे. त्यानंतर पूर्ण किंवा पाठपुरावा इथं ऑटोमॅटिकली कंप्लीट येईल. त्यानंतर तफावत आहे का हे विचारले गेलेलं आहे, असेल तर इथे येस करून तफावत म्हणजे गॅप टाकायचा आहे, नाहीतर नाही. त्यानंतर इथे काही माहिती आहे बघा, अर्जदार जर पदवी पदवीपूर्व किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रम करत असेल तर त्याने त्याचे दहावी आणि बारावी किंवा डिप्लोमाचे गुण त्याच्या तपशील मागील अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करावे. ठीक आहे मित्रांनो, आता हे तुम्ही तुमच्या हिशोबाने जर तुम्ही पदव्युत्तर पदा म्हणजे डिग्री ग्रॅज्युएशनसाठी अर्ज करत असाल तर त्यासाठी आहे. त्यानंतर आता आपलं माहिती झाली मित्रांनो. आता आपल्याला इतर तपशीलमध्ये यायचं आहे. मागील अभ्यासक्रम, चालू अभ्यासक्रम दोन्ही झालेला आहे मित्रांनो. आता इथे विचारलं गेलेलं तुम्ही व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी कोणतीही देखभाल भत्ता घेतला आहे का? असेल तर येस करा आणि तुमचा युजर I D टाका, नसेल तर नाही. अर्जदार दिव्यांग आहे का, म्हणजेच अपंग आहे का? हो तर किती टक्के आहे, टक्केवारी टाका, नसेल तर मग नाही. त्यानंतर अभ्यास हा अभ्यासक्रम तुमच्या जिल्ह्यात उपलब्ध आहे का, म्हणजे तुम्ही ज्या अभ्यासक्रमाला ॲडमिशन घेतला ते तुमच्या जिल्ह्यात आहे का, तुम्ही अदर जिल्ह्यासाठी अर्ज म्हणजे अदर जिल्ह्यात कॉलेजला गेले आहात, असेल तुमच्या जिल्ह्यात तर हो करा आणि तुमचं कॉलेज जर तुमच्या जिल्ह्यात असेल तर हो करा, नसेल तर मग नाही करा. त्यांचा अर्जदार यापूर्वी शासकीय वसतिगृहात राहत होता का, म्हणजे याच्या अगोदर जसं आपल्याला पहिलेच ऑप्शन विचारलं होतं की तुम्ही विद्यमान आहात का नवीन आहात. आता मी याच्यामध्ये माझ्या केसमध्ये नवीन असल्यामुळे मी नाही केलेलं आहे. जर असेल तर हो करा आणि मग तुम्हाला जसं तिथं ऑप्शन विचारले गेले होते तिथं इथं पण विचारले गेलेले आहे, मग माहिती टाका. आणि शेवटी अजून एक ऑप्शन येईल, सांगितलेल्या वसतिगृहाचे सर्व साहित्य परत केलेले आहात का. ठीक आहे मित्रांनो, आपल्या केसमध्ये नाही त्यामुळे काय नाही. आता पुढे इतर तपशील झाले, त्यानंतर आता वसतिगृह प्राधान्य असते मित्रांनो. आता तुम्हाला जिल्हा असते आणि तालुका असते, ठीक आहे, तुम्ही जिथे ॲडमिशन घेतला त्यानुसार. आता इथं बघा तुम्हाला ऑप्शन दिसतील, यापैकी तुम्हाला निवडायचे आहेत, कोणते कोणते निवडायचे आहेत आणि त्यानंतर निवडल्यावर त्यांना प्रेफरन्स क्रमांक द्यायचा आहे मित्रांनो. म्हणजे प्रेफरन्स क्रमांक क्रमांक म्हणजे कसं, आता समजा दोन एका गावात दोन किंवा तीन, म्हणजे तुम्ही जिथं तुमचं कॉलेज आहे तिथं दोन किंवा तीन आहे, तर पहिला नंबर कोणत्या हॉस्टेलला लागायला पाहिजे तुमचा, दुसरा नंबर कोणत्या हॉस्टेलला, तिसरा नंबर कोणत्या हॉस्टेलला, त्यानुसार तुम्ही इथं ठ त्या हॉस्टेलला वर किंवा खाली ठेवायचं आहे. जे सर्वात तुम्हाला पहिलं पाहिजे ते सर्वात वरती ठेवायचं, जे दोन नंबरला पाहिजे ते दोन नंबर, असं ठेवून तुम्हाला जतन करा आणि पुढे या याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही येऊन जाईल दस्तावेज म्हणजेच कागदपत्र अपलोड करायच्या पेजला. इथं आल्यावर मित्रांनो तुम्हाला सर्वात अगोदर जातीचा प्रमाणपत्र अपलोड करायचा आहे. आता जातीचा प्रमाणपत्र कसं अपलोड करायचं मित्रांनो, बघा तुमचा जो पण जातीचा प्रमाणपत्र असेल तो पी डी एफ स्वरूपात असेल स्कॅन केलेला, त्यानंतर त्याची साईज दोनशे पन्नास के बीपेक्षा जास्त नसायला हवं. ते तुम्ही काय करायचं, चूज फाईल करायचं आहे. चूज फाईल केल्यावर तुम्ही असं एखादा फाईल घेतलो, समजा मी अपलोड केलो आणि इथं अपलोड नावाचा बटन आहे याच्यावर अपलोड करायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, आता इथं ती फाईल बरोबर स्वरूपात नसल्यामुळे असं आलेलं आहे. मी दुसरी फाईल ट्राय करून दाखवतो तुम्हाला, बहुतेक ही साईज जास्त आहे. हां मित्रांनो, साईज तर ह्या प्रकारे तुम्ही करू शकता. ठीक आहे, इथे त्यानंतर तुम्हाला व्ह्यूचा ऑप्शन येईल, पहा तुम्ही अपलोड केलेले डॉक्युमेंट तेच आहे काय पाहू शकता तुम्ही, बरोबर दिसत आहे का नाही. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर इथं बघा रहिवाशीचा पुरावा, मग त्यामध्ये कोणते कोणते आहे, नागरिकत्व, age, nationality and domicile, ration card, मतदान कार्ड, जन्मतारखेचा प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, यापैकी एक करू शकता. आणि सर्वांना सेम आहे की तुमची सगळ्यांचे जेवढे पण डॉक्युमेंट असतील पी डी एफ स्वरूपात असतील आणि त्याची साईज दोनशे पन्नास के बीच्या वर नसायला हवी. त्यानंतर तुम्हाला तहसीलदार पदापेक्षा कमी नसलेल्या महसूल अधिकाऱ्याने जारी केलेले उत्पन्न प्रमाणपत्र किंवा वडील नोकरी करत असल्यास फॉ-, फॉर्म क्रमांक सोळा यापैकी एक अपलोड करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, तुमचा इन्कम सर्टिफिकेट किंवा तुम्ही कुठे शासकीय नोकरीत किंवा प्रायव्हेट कंपनीत करत असाल तर तुमचा जो फॉर्म क्रमांक सोळा आहे तो अपलोड करायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर अपंग असल्यास अपंगाचा प्रमाणपत्र, दिव्यांग असल्यास मित्रांनो, ठीक आहे, नसेल तर मग काही नाही. त्यानंतर गुणपत्रिका आणि शाळा सोडल्याचा दाखला, जो पण तुमचा गेल्या वर्षीचा मार्कशीट असेल, टी सी असेल ते टाकायचे. त्यानंतर आता ज्या संस्थेत तुम्ही शाळा, ज्या संस्थेत जिथे तुम्ही शाळा शिकत आहात चालू राहणार तिथला बोनाफाईड. त्यानंतर जर तुमचा जो गॅप सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला इथे गॅप सर्टिफिकेट अपलोड करायचा आहे. त्यानंतर इथे शेवटी दोन आहेत, विद्यार्थ्याकडून एक घोषणा पत्र आणि पालकाकडून. हे तुम्हाला कुठं भेटतील तर बघा मित्रांनो, इथे साईडला तुमच्यासमोर एक ऑप्शन आहे अपलोडच्या बाजूला, हे एक खाली खालचा ॲरो आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचा आहे. याच्यावर क्लिक केल्यावर एक घोषणापत्र डाउनलोड होईल, तो अशा प्रकारे दिसेल. मी तुम्हाला आता दाखवतो तो कशा प्रकारे दिसेल. अशा प्रकारे घोषणापत्र असेल मित्रांनो. हे व्यवस्थितरित्या वाचून घ्यायचं आहे. वाचून घेतल्यावर तुम्हाला खाली यायचं आहे आणि इथे तुमचं नाव लिहून सही करायची आहे मित्रांनो. ठीक आहे, अशाच प्रकारे वडिलांचं घोषणापत्र सुद्धा अशाच प्रकारे असतो, तो, तो तुमच्या वडिलाकडून भरून वडिलांची सही घ्यायची आहे. सम-, सगळं फॉर्म कंप्लीट झालेलं होतं, पू-, पूर्वावलोकन करा आणि सबमिट करा, म्हणजे प्रिव्ह्यू करा आणि सबमिट करा ऑप्शन आहे. तर तुम्हाला पूर्वावलोकन करा आणि सबमिट करा या ऑप्शनवर क्लिक करायचा आणि एकदा तुम्ही भरलेली संपूर्ण माहिती व्यवस्थितरित्या तपासून घ्यायची आहे, कुठं काही चुकलेलं नाही का, अ, टक्केवारी कुठं चुकलेली नाही का, सगळ्या गोष्टी व्यवस्थित भरलेल्या आहेत का पाहून घ्यायचा. आणि तुमचे डॉक्युमेंट मित्रांनो पूर्वावलोकन करायच्या अगोदर एकदा इथं पाहायचा ऑप्शन येईल, ते सर्व डॉक्युमेंट बरोबर आहेत का, स्कॅन झालेले आहेत का, आणि जिथं जे डॉक्युमेंट म्हणले तिथे तेच डॉक्युमेंट अपलोड आहे का याची खात्री करून घ्या. त्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचा आणि ते अर्जही करायचा. त्यानंतर तुम्हाला ज्या हॉ-, हॉस्टेलला तुम्ही, अ, सिलेक्ट केला तिथल्या हॉस्टेलमध्ये मेरिट लिस्ट लागेल, त्यानुसार तुम्हाला पुढची प्रोसेस कळून जाईल मित्रांनो. तर हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या इतर मित्रांना सुद्धा शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत राहतील. तर पुन्हा एकदा भेटूया मित्रांनो अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तेव्हापर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि धन्यवाद.